हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. तर विटामिन B12ची कमतरता असणे हे आपल्या भारतीयांमध्ये सगळ्यात जास्त कॉमन कंडिशन आहे. B12 कमी झाल्याची कारणं काय आहेत, त्याची लक्षणं काय दिसतात आणि त्यावर उपाय काय करता येतील, विशेष करून व्हेजिटेरियन लोकांसाठी. कारण क्लिनिकमध्ये जेव्हा पेशंट येतात ते आधी सांगतात की मॅडम आम्ही नॉनव्हेज खात नाही म्हणून तर आम्हाला हे लक्षण दिसत नसतील ना, B12 तर कमी झालं नसेल ना, तर त्यावर काय उपाय हे सगळं मी सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आणि पूर्ण पहा, म्हणजे सगळी माहिती तुम्हाला मिळेल. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर विटामिन B12 हे आपल्या शरीरासाठी खूप जास्त महत्त्वाचं विटॅमिन आहे, कारण ते काही शरीरामधले महत्त्वाचे कार्य करत असतं. सगळ्यात पहिलं म्हणजे RBC production किंवा लाल रक्तपेशींची निर्मिती. आपल्या रक्तामध्ये लाल रक्तपेशी हे खूप महत्त्वाचे असतात आणि जे ऑक्सिजन आपल्या संपूर्ण शरीरामध्ये सगळ्या नर्व्सपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतं. तर हे काम B12 करतं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे मज्जासंस्था म्हणजेच नर्व्हस सिस्टीम, जी की आपल्या शरीरातील सगळ्यात महत्त्वाची सिस्टीम आहे, त्याला सपोर्ट करण्याचं काम देखील B12 करत असतं. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे DNA synthesis. असे खूप महत्त्वाचे कामं B12 आपल्या शरीरामध्ये करत असतं. तर B12 नेमकं कमी का होतं? विटामिन B12 कमी होण्याचे दोन महत्त्वाची कारणं आहेत. एकतर सगळ्यात पहिलं म्हणजे आपण आहारामध्ये असे पदार्थ घेत नाहीत ज्यामध्ये विटामिन B12 असेल, आणि दुसरं म्हणजे आहार जरी योग्य असेल तरी त्याचं शोषण आपल्या शरीरामध्ये होत नाही आहे. तर हे शोषण का होत नाही? तर आपल्या जे काही आपण अन्न खातो ते शोषणाचं काम मोठ्या आतड्यामध्ये होत असतं. त्यामध्ये B12 produce करण्याची देखील क्षमता असते आणि आपण जो आहार घेतलेला आहे त्याचं पचन देखील तिथं होत असतं. जर आपल्याला काही पचनाचे विकार असतील तर मात्र हे पचनक्रिया व्यवस्थित होत ना मध्ये आपले बरेच अवयव इन्व्हॉल्व असतात, जसं की लिव्हर आहे, लहान आतडा आहे, मोठा आतडा आहे, जठर आहे. तर त्यातल्या त्यात मोठ्या आतड्यामध्ये जर काही बिघाड निर्माण झाला तर देखील B12ची कमतरता आपल्या शरीरामध्ये होऊ शकते. तर B12 आपल्या शरीरामध्ये कमी झालंय हे कसं ओळखायचं? सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे हातापायांना मुंग्या येणे, हातपाय सुन्न पडल्यासारखे वाटणे, बधीर झाल्यासारखे वाटणे, त्याचबरोबर हातापायांची आग होणे, जळजळ होणे. तर हे असं का होतं? नर्व्हला ऑक्सिजन पुरेसा मिळत नाही आणि त्यामुळे असा आपल्या ह्या अवयवांमध्ये टिंगलिंग सेन्सेशन आपण ज्याला म्हणतो ते होतं. दुसरं महत्त्वाचं लक्षण म्हणजे वारंवार तोंड येणे, माउथ अल्सर आपण ज्याला म्हणतो, कधी जिभेला फोड येणे किंवा कधी ओरल कॅव्हिटीमध्ये फोड येणे, अल्सर होणे, हे देखील B12 जर कमी झालं तर त्यामुळे हे लक्षण दिसतं. महत्त्वाचं म्हणजे B12 RBC प्रोडक्शनमध्ये महत्त्वाचं काम करत असतं. तर RBC कमी झाल्यामुळे हिमोग्लोबिन देखील कमी होतं आणि त्यामुळे ॲनिमियासारखे गंभीर आजार देखील विटॅमिन B12मुळे होऊ शकतात. पुढचं महत्त्वाचं लक्षण म्हणजे त्वचा आणि केस यांचं आरोग्य धोक्यात येणे.
सगळ्या आपल्या मसल्स, नर्व्सपर्यंत ऑक्सिजन पुरवण्याचं काम B12 करत असतं. त्यामुळे त्वचेला जर ऑक्सिजन पुरवठा व्यवस्थित झाला नाही तर त्वचा सुरकुतणे, त्वचा लूज पडणे, त्वचेचे निरनिराळे विकार होऊ शकतात. त्याचबरोबर केस गळणे ही समस्या देखील B12च्या कमतरतेमुळे होऊ शकते. पुढचं महत्त्वाचं लक्षण, खूप महत्त्वाचं लक्षण आहे की नैराश्य येणे, स्ट्रेस वाढणे, एन्झायटी, डिप्रेशनसारखे विकार देखील B12च्या कमतरतेमुळे होऊ शकतात. येस, कारण सेरोटोनिन आणि डोपामिन हे आपल्या शरीरातील महत्त्वाचे हॅपी हार्मोन्स आहेत, जे व्यवस्थित सिक्रेट झाले तर आपण आनंदी आणि उत्साही राहू शकतो. हे जर कमी झाले तर आपल्याला वारंवार नैराश्य येतं, कोणत्याही कामामध्ये उत्साह राहत नाही, काम करावंसं वाटत नाही आणि त्यामुळे अतिरिक्त ताण आपल्या शरीरावर, मेंदूवर येतो आणि इतर गंभीर मानसिक विकार देखील होऊ शकतात. पुढचं महत्त्वाचं लक्षण म्हणजे अनिद्रा. मानसिक ताण वाढल्यामुळे रात्रीची झोप शांत होत नाही. रात्रीची झोप पुरेशी न झाल्यामुळे विटामिन B12 अजून कमी होतं आणि इतर देखील अनेक विकार होऊ शकतात. दुष्परिणाम स्वरूप स्मरणशक्ती कमी होणे, त्याला मेंटल फॉग आपण म्हणतो, असं क्रिएट होणे, काहीही गोष्टी आत्ताच्या केलेल्या देखील न आठवणे या सारखे गंभीर लक्षणं देखील विटामिन B12 कमी झाल्यामुळे होऊ शकतात. त्याचबरोबर विटामिन B12 कमी झालं तर तुमच्या पचनशक्तीवर देखील त्याचा परिणाम होतो. पचनशक्ती वीक झाल्यामुळे निरनिराळे विकार जसे की गॅसेस होणे, बद्धकोष्ठता, त्याचबरोबर वजन वाढणे हे देखील B12 कमी झाल्यामुळे कधी झोपेतून उठल्यानंतर डोकं दुखणे, चक्कर येणे हे देखील लक्षणं दिसू शकतात. डोळ्यांवर देखील अतिरिक्त ताण येतो, त्यामुळे दृष्टी कमी होणे, डोळ्यातून पाणी येणे, ॲलर्जीसारखे विकार देखील डोळ्यांचे B12 कमी झाल्यामुळे होऊ शकतात. तर अशा प्रकारे हे B12 आपल्या शरीरासाठी खूप गरजेचं आहे, त्यामुळे त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष देणं, डाएट फॉलो करणं गरजेचं असतं. त्यांचं म्हणणं असतं की आम्ही नॉनव्हेज तर व्यवस्थित खातो, तर मग आमच्यामध्ये B12 कमी कसं असू शकेल? तर त्याचं कारण उत्तर मी आधीच सांगितलेलं आहे की जर तुम्ही नॉनव्हेज घेत असाल, व्यवस्थित फूड तुमचं आहार तुमचा व्यवस्थित असेल तरी पण जर त्याचं ॲब्सॉर्प्शन आपल्या शरीरात होत नसेल तर B12ची कमतरता साहजिकच होणार आहे. तर व्हेजिटेरियन लोकांसाठी खूप जास्त सोर्सेस अवेलेबल आहेत, परंतु आपल्याला ते माहीत नसल्यामुळे आपण ते आहारात घेत नाही. साठी B12चे काय ऑप्शन आहेत? सगळ्यात पहिलं म्हणजे दूध आणि दुधाचे पदार्थ, यामध्ये विटामिन B12 भरपूर मात्रेत असतं. दूध, तूप, ताक, दही, पनीर ह्या सगळ्यांमधून B12 आपल्याला भरपूर मिळतं. तर त्यासाठी सकाळी उठल्यानंतर एक ग्लास दुधामध्ये एक चमचा तूप टाकायचं, ते चांगलं मिक्स करायचं आणि हे असं जर दररोज घेतलं तर B12ची कमतरता तुम्हाला होत नाही. दुपारच्या जेवणामध्ये दही किंवा सीझननुसार ताक तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर जे वेगन आहेत, म्हणजे जे दूध आणि दुधाचे पदार्थ देखील खात नाहीत, मांसाहार तर करतच नाहीत पण दुधाचे पदार्थ देखील खात नाहीत, त्यांना देखील आजकाल मार्केटमध्ये भरपूर ऑप्शन आहेत, जसे की कोकोनट मिल्क आहे, पीनट बटर आहे, आल्मंड बटर आहे, हे अनेक असं देखील आपल्याला मिळतं आणि ते आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर ताजं लोणी हे देखील तुम्ही खाऊ शकता, जेणेकरून तुमचं B12 maintain राहील. त्याचबरोबर पालकमध्ये देखील विटामिन B12 भरपूर प्रमाणात असतं, आयर्न देखील खूप जास्त मात्रेत असतं. त्यामुळे पालकाचे निरनिराळे पदार्थ जसे की पालक पराठे, पालक पुरी, पालक सूप हे जरी तुम्ही तुमच्या आहारामध्ये नियमित ठेवलं तरी B12ची कमतरता तुम्हाला होणार नाही.
त्याचबरोबर तिसरं महत्त्वाचं म्हणजे मशरूम सूप किंवा मशरूमची भाजी हे देखील तुम्ही आठवड्यातून एकदा दोनदा जरी आहारात घेतलं तरी B12ची कमतरता होणार नाही. त्यानंतर सगळ्यात सोपा उपाय म्हणजे सर्व प्रकारच्या डाळी आणि कडधान्य यामध्ये देखील B12 मुबलक प्रमाणात असतं. तर असा परिपूर्ण आहार जर तुम्ही घेतला तर B12 तुम्हाला कमी होणार नाही. आणि नॉन व्हेजिटेरियनसाठी तर फिश, चिकन, एग्ज या सगळ्यामध्ये B12 भरपूर मात्रेत असतंच. आणि त्याचबरोबर तुमचं पचन व्यवस्थित होते का नाही ते देखील पाहणं गरजेचं आहे. ते नसेल तर डॉक्टरांकडून औषध घेऊन पचनक्रिया सुरळीत करून घ्या, नक्कीच B12 देखील तुमचं. पण तरी जर खूप जास्त B12 कमी झालेलं असेल तर फक्त आहाराने ते वाढणार नाही, तर अशा वेळी आपल्याला गोळ्यांचा कोर्स किंवा कधीकधी इंजेक्शन्स देखील घ्यावे लागतात. तर अशा प्रकारे B12 आपल्या शरीरासाठी किती इम्पॉर्टंट आहे, ते कमी होऊ नये म्हणून आपण काय काळजी घ्यावी आणि त्याची कमी झाल्याची काही लक्षणं जर आपल्याला दिसली तर आपण काय करायचं, डॉक्टरांचा सल्ला किती इम्पॉर्टंट आहे, टेस्ट किती इम्पॉर्टंट आहे, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं. तरीही काही शंका असेल तर नक्की तुम्ही विचारू शकता. हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.